नमस्कार गावालांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आपण निघालोय सकाळीच घरातल्यांना घेऊन आता बेळगावच्या दिशेने. कुठे जातोय ते तुम्हाला पुढे कळेलच. आता वाजलेत सकाळचे सहा आणि आपल्यासोबत सोहर्ष पण आहे, दाखवतो तुम्हाला बघा. असतंय बघा. आता आपण आपली इनोवा घेऊन निघालोय आणि काका आपली एर्टिगा घेऊन मागून आपल्या चाललाय. बाकी सगळी घरातली आहेत पण फक्त पप्पा आणि ॲना नाहीये, कारण दोघं तर हॉटेलवरती थांबले पाहिजेत ना, त्यामुळे. आणि बरोबर आता आपण पोहोचलोय साडे सव्वा सहा वाजता येऊन पोहोचलोय कोलगावमध्ये. बघूया, पाऊस तर इथे थोडाफार आहे, आता कसं काय ते पुढे आंबोलीत वगैरे बघूया पावसाचं कसं चिन्ह आहे ते. गावचा रस्ता ना एकदमच बाद झालाय आता, ट्रकवाल्यांमुळे पण इकडे ना खूपच रस्ता बाद झालाय. आणि हा पूर्ण रस्ता असाच म्हणजे जाईपर्यंत मला वाटतं माडखोलपर्यंत असाच आपल्याला सेकंड थर्ड सेकंड थर्डमध्ये जावं लागतं, कारण पूर्ण बारीक बारीक छोटे छोटे खड्डे आहेत आणि मोठे गाडीवाले आपल्या स- सकाळच्या टाइमला हे बाहेर पडलेले असतात ना, तर हे पण फास्ट येत असतात एकदम. आणि चिऱ्याच्या गाड्या तर चालूच असतात, तुम्हाला तर माहितीच असणार. आंबोली सुरू नाही झाली आणि हे बघा झाड पडले वाटेवरती. लास्ट टाइम पण असंच झालेलं. आपलं नशीबच असं आहे ना की प्रत्येक वेळी असं होतं की आपण आंबोलीला येतो आणि झाडच पडतं कायम. ड्रायव्हर ना भाई झोपेत आहे, मगासपासून मगासपासून इकडे तिकडे इकडे तिकडे करतोय. आता समोरून गाडी येत होती ना, त्याच्या अंगावरतीच जात होता पूर्ण. तरी यंदा ना आंबोलीत यायचा रस्ता खराब आहे, पण आंबोलीतला घाटातला रस्ता अजिबात खराब नाही. आंबोलीपर्यंतचा रस्ता थोडा थोडा मध्ये मध्ये कुठे कुठे खड्डे आहेत वगैरे, आणि असा म्हणजे एकदम मोठे नाही पण नॉर्मली खड्डे आहेत. पण आंबोलीत यंदा अजिबात खड्डे नाही आहेत. मागच्या वर्षी तर मागच्या वर्षीच वाटतं रोड केलाय हा, पण मागच्या वर्षी पण ते त्याच्या आदल्या वर्षी तर खूप खराब होता आंबोलीचा रस्ता. आंबोली ना दुसऱ्या जन्नतपेक्षा कमी नाही आहे, एक नंबर नजारे आहेत. आंबोलीत यायचं ना तर फील घ्यायच्यासाठी, असं घाई घाई न थांबता वगैरे निघायच्यासाठी नाही. आंबोलीत आलं तर प्रॉपर थांबूनच जायला पाहिजे. कोणी माणूस असेल ना तो थांबणारच आंबोलीत, कारण आंबोली एवढं जबरदस्तच आहे. आता आपल्याला ऍक्च्युली घाई आहे म्हणून आपण थांबत नाही आहोत, नाही तर आपण पण थांबलो असतो. मला पण असं वाटतंय की थांबावं असं मन करतंय खूप की थांबावं असं असं वगैरे. घाट सुरू झाल्यापासून ना मला तर वाटतं वीस पंचवीस धबधबे तुम्हाला भेटणारच. आणि आता तर प्रत्येक धबधब्यावरती जायला ना पायऱ्या वगैरे केल्यात, लोखंडी पायऱ्या केल्यात, सिमेंटचं चालायच्यासाठी पण केलंय. असं प्रत्येक म्हणजे डेव्हलपमेंट आहे आंबोलीत. असं नाही की पर्यटक पहिले तर खडपांवरून वगैरे चलून जायचे, लोक पडायची वगैरे, तसं नाही आहे आता. आता एकदम भीती पण नाही, म्हणजे तुम्ही चलून जाऊ शकता रेलिंगला पकडून वगैरे असं. आंबोली आता जबरदस्त डेव्हलप होतंय, कारण टुरिस्ट प्लेस एकदम भारीतली झाली ना. इंडियात प्रत्येक माणसाला माहिती असेल, दिल्ली मुंबई पासून सगळ्या प्रत्येक माणसाला माहिती असेल की आंबोली काय आहे आणि कुठे आहे ते. आपण येऊन पोहोचलोय आंबोलीच्या मेन धबधब्यावर. काय पाणीचा फ्लो आहे तो बघा, जबरदस्त एक नंबर फ्लो आहे. असं वाटलं ना की थांबावं आणि जाऊन भिजावं त्या पाण्यात, एवढं जबरदस्त फ्लो आहे त्या पाण्याला ना. आता कोणी पण लोक नव्हते, म्हणजे आपण जर गेलो असतो ना तर आपल्याला एकदम मस्तपैकी आनंद घेता आला असता धबधब्याचा. एकही कोण माणूस नव्हतं, फक्त आपणच होतो. एवढ्या सकाळी साडेसहा पावणे सात वाजता कोणच असणार आहे, तुम्हाला तर माहितीच आहे. आणि धबधब्यावरती जायची मजा ना जेव्हा लोक नसतात ना तेव्हाच असते. गर्दीत काय आपल्याला मजाच घेता येत नाही, फोटो पण काढता येत नाही ना काय. आता जर गेलो असतो तर एक नंबर फोटो आले असते जबरदस्त.
घर नाही
इकडे बघून सांग, खाली कायच दिसत नाही, कॅमेऱ्यात सांग बघून.
नीट बोल ना.
सांग शोनू, खाली काय दिसतंय शोनू?
अजून आता काय लक्षण नाही.
आम्ही विचारतो, तू सांग.
ए नाही.
बाबू सांग, खाली काय दिसतंय तुला?
नाही.
आणि घर दिसतायत? घर काय झाली?
नो.
काय झाली?
गायब.
गायब झाली.
या.
वरून दगड टाकून बघूया घर आहेत का खाली. टाकूया दगड.
नो नो.
आणि आता आपण सगळ्यात पहिला ब्रेक घेतला नाश्त्यासाठी आंबोलीचा घाट काढून. थंड होय होय थंडा. बघितलं आपण नाश्ता वगैरे केला आणि पुढे निघालोय आता सरळ बेळगावच्या दिशेने. आणि हा माकड माझ्या मागे बघा. <laughs> तर सकाळ पण झाली आहे मस्तपैकी आणि धुकं पण थोडं थोडं पडलंय, थंडगार वातावरण झालंय मस्तपैकी. आता बेळगावपर्यंत जाईपर्यंत आपल्याला एसी लावायची तर गरज नाही, पण तरी पण लावावं लागतं, कारण जर काची खाली गेले तर पाणी आतमध्ये पर्यंत येणार, कारण बाजूतनं गाड्या जाणार एकदम जोरात पाणी मारतायत. काका आमचा लय लांबपर्यंत पोहोचला, पुढे दिसत पण नाही, अर्धा किलोमीटर माझ्या पुढे चाललाय. काय आज त्याला झालंय काय माहिती, सुसाट बाबल्यासारखा सुटलाय तो बघा, लांबपर्यंत दिसतोय पुढे एर्टिगा घेऊन. हा नांगरतासचा एरिया आहे ना तो बघा किती एक नंबर आहे तो. दोन्ही साईडला ना फक्त झाडच झाडं दिसतात आणि फक्त सरळ रस्ता, म्हणजे टर्न आहे, चढाव पण आहे, पण हा जंगल टाईप एरिया आहे पूर्ण. किती सुंदर दिसतोय बघा व्हिडिओ. जर तुम्ही इकडे नक्की आलात तर तुम्हाला डोळ्यांना अजून सुंदर दिसेल, पण तुम्हाला व्हिडिओ तर अजून छान दिसतोय. बरोबर सकाळपासून आपण ना नव्वद किलोमीटर कव्हर केलं आणि बेळगाव अजून इकडनं वीस किलोमीटर आहे. आणि आपल्याला आता जायला अजून मला वाटतं अर्धा पाऊण पाऊण तास लागणार, कारण तेवढं ट्रॅफिक नसणार ना, कारण अजून जस्ट नऊ वाजले नाही आहेत, अजून नऊला पंधरा मिनिटं आहेत. असं आपण बरं कव्हर केलं, चांगलं डिस्टन्स कव्हर केलं आणि स्पीड पण मेंटेन बरा केला. वाटेत थोडा रस्ता खराब होता, म्हणजे आता पुढे आलोय ना इकडे, आता एक ते वीस किलोमीटर अलीकडसून रस्ता पूर्णच खराब आहे, मध्ये मध्ये आपल्याला एकदम स्लो चालावं लागतं, एवढा रस्ता खराब आहे. आणि पाऊस तर नव्हता, पाऊस काय एवढा नाही आहे, पाऊस एकदम बारीक बारीक असला तर कुठेतरी वाटेत लागला तर, नाही तर नव्हता पाऊस एकदम अजिबात. आंबोलीत पण पाऊस नाही भेटला आपल्याला. इकडे फायनली पार्क केली आणि आता आपण चाललोय मार्केटमध्ये, जे आपल्याला वस्तू घ्यायच्या आहेत त्यासाठी. तू गेम का खेळत चाललाय? पायाखाली बघून चाल. खयच्या विचार विचार ना सर खयच्या गल्लीत ता. जर गाडी घेऊन येतो ना तर आपण नक्की अडकणार असतो ना. नशीब तिकडे पार्किंग करून, नशीब तिकडे पार्क केली गाडी. काय होणार आता? दुकान नाही माहिती आणि उगाच घरा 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 फिरायचं नुसती, हय चला थय चला. बरं कार्डिओ झालं तुमचं, चलान चलान.
चलान चलान कार्डिओ झालं मग तुमचं. जे दुकान शोधतोय ना ते आमची अर्धी माणसं दुसऱ्या दुकानात गेली आणि आम्ही अर्धी माणसं दुसरी दुकान शोधतोय. आता त्यांना म्हणता लाईव्ह लोकेशन पाठवलंय रोशनला, त्याला सांगितलं की लोकेशन बघत बघत ये म्हणून. आता बघूया कितपत किती वेळात येतोय ते. पाच दहा मिनिटं झाली तर इथेच उभे होतो आम्ही अजून. बघा फायनली आमची गोंधळी माणसं येत आहेत बघा, कशी तोंड करून येत आहेत बघा चलत चलत. आणि तो आमचा कार्टा चालतोय, नशीब चालतोय ते. ही आई, हा काका, ही काकी, ही मम्मी, हा रोशन, सगळी गँग करून. आणि मी आणि आता इकडे येऊन थांबलोय आम्ही. या दुकान आगे पड पड, हा झाडात जा. हे दुकान दुकान काळू चाललास. बरं झालं की दुकान उघडायच्या टाइमलाच पोचलो आम्ही, न काही गडबड करता घेता येणार सगळं आता. यांची शॉपिंग बघून ना मी तर अर्धा एक तासातच कंटाळलो. मी आलो खाली, म्हटलं काहीतरी खायला घेऊया आणि बाबूसाठी बिस्किट पुढे पण घेतले. गे काय चालला तुमचा? ठरणार नाही का इतकं वेळ साडी खायचे घ्यायचे ते तुमचा अजून? एका ठिकाणचं मन भराक नाही यांचा, म्हणून दुसऱ्या ठिकाणावर येईल आता. काय हो काकी, एका ठिकाणी मन भरलं नाही ना? बरोबर आहे तुमचं.
नमस्कार गावाल्यांना.
आता मी पिशव्या ठेवायला आलो आणि पार्किंग बघा किती भरलंय पूर्णपणे पॅक. आणि ह्यांना ना आता दुसऱ्या दुकानात जायचंय, रिक्षा गेली पाहिजे सगळ्यात पहिली आधी. आता ना भाई आपण या रिक्षाने आलो, इकडचे रिक्षावाले काय कट मारून चालवतात, एकच नंबर. चला काय ती लवकर पटकन, ऊन लागता बाहेर. आता काय तर पटापट आटपा की बाई, एकदाच संध्याकाळपर्यंत तरी निघाय असून खूप कंटाळलो आता. ह्यांचं काय साड्या बघून संपणार नाही. मी आणि काकाने असं ठरवलं की मस्तपैकी या गादीवरती आराम करायचं ताणून. फायनली यांनी काळोख केलाच, मला वाटलेलंच काळोख पडणारच. आता हे पिशव्या भरतो आणि नेतोय पार्किंग पर्यंत, कारण आपली गाडी इकडनं थोडी लांब आहे, दोन तीन किलोमीटर, म्हणून रिक्षाने जातोय. आता गाडीत सगळं सामान टाकलं एकदाच आणि आम्ही निघालो आता हॉटेलच्या दिशेने, कारण मला तर भूक लागली आहे. ह्यांची काय बडबड चालूच राहणार, रोजचीच आहे. तर फायनली आता आपण बेळगावमधून निघालो आहोत. आता काय रात्रीचं दिसणार पण नाही तसं पण ब्लॉगमध्ये, त्यामुळे आपण हा ब्लॉग आता इथेच एंड करतोय आणि पूर्णपणे थकलोय, त्यामुळे डायरेक्ट आता घरी जाणार आहोत. सो तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.